मागील अनेक वर्षापासून सोलापूर शहराच्या राजकारणामध्ये कोठे परिवार आणि कोठे हे नाव केंद्रस्थानी होतं आणि अनेक निवडणुकीमध्ये हे कोठे नावच राजकारणाला कलाटणी देणारं ठरलं. पण मागील काही वर्षामध्ये कोठे घराणे किंवा कोठे नावाचं वलय हे कुठं तर राजकारणाच्या एकूण वळचणीला कुठेतरी कमी पडतं की काय किंवा बाजूला सरतं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि आपल्यासोबत ह्याच गंभीर विषयावर किंवा ह्याच राजकारणावर भाष्य करण्यासाठी महेश कोठे हे आपल्यासोबत आहेत. अण्णा, सर्वात अगोदर प्रश्न विचारतो की महेश कोठे हे सक्रिय राजकारणामध्ये का दिसत नाही आहेत?
कोण म्हणलं असं? मी ऑलरेडी सक्रिय आहेच, प्रत्येक मुवमेंटमध्ये मी आहेच.
नाही, पण पक्षाचे
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रत्येक कार्यक्रम अटेंड करतो. गेली 8-10 दिवस झालं मी आजारी असल्यामुळे मी कुठं आलो नाही, पण शेवटचा माझा मेळावा आमचा ह्याच्यात झाला त्यावेळेस मी सक्रियच होतो आणि त्या पक्षाचे लोक नव्हते.
ज्यावेळेस अण्णा चार पुतळ्याच्या समोर आंदोलन झालं, मी प्रश्न विचारला की महेश कोठे हे पक्षामध्ये सक्रिय दिसत नाहीत, आंदोलनात त्यांची अनुपस्थिती जाणवते. त्यावेळेस अध्यक्ष म्हणाले की महेश कोठेंनाच विचारा. नेमकं कोण कोण कोणाला विचारायचं?
नाही, मग तुम्ही विचारलं पाहिजे होतं ना, मी कुठे शोध घेतलाच नाही तुम्ही ना. मी कुठं होतो, कुठल्या हॉस्पिटलला ॲडमिट होतो.
म्हणजे पक्षाच्या अध्यक्षांनी शोध घेण्यापेक्षा आम्ही शोध घेणं गरजेचं होतं.
हो, कसं आहे, त्यांनी पक्षाच्या कामात बिझी असल्यामुळं त्यांना वेळ नव्हता शोध घ्यायला, म्हणून त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल.
म्हणजे अध्यक्षांचं खरंच काम वाढलंय आणि त्याच्यामुळं
फार वाढलं, फार काम चालू आहे पक्षाचे सारखं रोज काही ना काही सध्या प्रदेशकडून सारखं हे चालू असल्यामुळं त्याच्यात अध्यक्ष बिझी आहेत.
काय हां फार म्हणजे बूथ यंत्रणा लावणे, विधानसभेची तयारी करणे, लोकसभेची तयारी करणे ह्याच्यामध्ये व्यस्त आहे.
हो, कारण आता कसं आहे, शहरात 3 जागा आहेत.
हां,
आता तिन्ही जागा राष्ट्रवादी क्लेम करते आहे, त्यामुळं अध्यक्षावर जबाबदारी तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांभाळण्याची गरज आहे.
क्या बात आहे. म्हणजे 3 मतदारसंघाच्या कार्यकर्त्याला, हां, म्हणजे फार मोठी जबाबदारी येते.
हां, त्यामुळे त्यांच्यावर जबाबदारी वाढलेली आहे, त्यामुळे ते त्या पद्धतीने काम करत आहेत.
हां, बरं अण्णा, एक असं विचारतो की झाड तर लावलंय, आळं तर करून झाड लावलंय, पण झाड लावताना तुम्ही आंब्याचं लावलं हे लिंबाचं आलंय असं वाटतं?
नाही नाही, असं काय कधी होत नसतंय. जे झाड लावलं आहे तेच झाड येत असतंय.
हां
लावतानाच आपण फक्त ते चेक करूनच लावत असतो, त्यामुळे तो काय विषय येत नाही.
हां
आणि शेवटी कसं आहे, राजकारणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी जर तरला काही महत्त्व राहत नसतं आहे.
हां
इलेक्शनचे पिरियड जवळ आली, इलेक्शन आता एक महिना पुढं गेलेला आहे, आपल्याला सगळ्याला माहिती आहे.
आणि सध्याचं चित्र बघता भाजप सेना युतीचं जे सरकार आहे ते घाबरलेलं हे चित्र स्पष्ट पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे.
मला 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 तेच म्हणायचं आहे अण्णा की समोरचा प्रतिस्पर्धी जर का बेधरलेल्या घाबरलेल्या अवस्थेत असताना तुमच्याकडूनची रणनीती ही का कमी पडते?
ऐका ना, नाही नाही, तेच सांगा लागलो आहे मी. ते घाबरलेले असल्यामुळं इलेक्शन आत्ता वेळेत होणार आहेत का, का अजून 6 महिने पुढं जाणार आहेत हे आत्ता आज कुणालाच सांगता येत नाही.
हां हां बर बर.
त्यामुळं थोडंसं चित्र आपल्याला वेगळं पाहायला मिळतं आहे. कारण आपण बघितला महापालिकासुद्धा तसं बघायला गेलं तर त्याची मुदत संपून 1.5-2 वर्ष झाले.
आणखी 1.5-2 वर्ष पुढे जाईल तो भाग आपण नंतरनी चर्चा करू अण्णा, पण मला मला नक्कीच नक्कीच ते दिसेल.
हां, आणि तीच परिस्थिती विधानसभेची दिसतीये सध्या. त्यामुळं जर ती पुढं जात असेल तर आता कारण नसताना आपली एनर्जी वेस्ट करण्यात काही अर्थ नाही आहे ना.
हां, म्हणजे एनर्जी ह्या अर्थी विचारतोय की बाबा पक्षाची जर का एवढी मोठी यंत्रणा असेल आज
पक्षाची ऑलरेडी यंत्रणा मोठी आहे. पक्षाचा एक आमदार सोलापूर शहरातून निवडून येणार हे निश्चित आहे.
निश्चितच आहे, पण पक्ष
तर कुठला आहे आता ते पक्ष ठरवेल, कुठली जागा सोडवून घ्यायची आणि कुठली नाही ते पक्ष ठरवेल.
तुम्हाला वाटतं का की शहराध्यक्षाकडून शहर उत्तरची की जागा ते मागून घेतील, खेचून आणतील?
कुठली जागा शहर उत्तरची ऑलरेडी पक्षालाच आहे ना.
शहर उत्तरची तुमच्याकडेच आहे, महायुतीमध्ये मिळेल?
हां, 100% पक्षाकडेच आहे ती जागा, त्यामुळे कोणाला मागायची गरजच नाही आहे.
हां, मग पक्षाच्या नेतृत्वाला
कसं आहे, प्रत्येक पक्षामध्ये कार्यकर्ते असतात, प्रत्येकाला वाटत असतं की आम्हाला संधी मिळावी म्हणून, त्यामुळे तो तो प्रयत्न करत असतो. आता जसं मध्यची जागा ही 3दा काँग्रेसचा तिथला आमदार निवडून आलेला आहे, तिथं जर आमचे लोक क्लेम करत असतील तर त्यांची मागणी रास्त नाही असं म्हणता येणार नाही. मागणी करणं काम आहे, पण सोडणं न सोडणं वरचे वरिष्ठ त्यांचे आणि आमचे वरिष्ठ ज्यावेळेस एकत्र बसतील त्यावेळेस जो निर्णय होईल तेच निर्णय होणार आहे. शेवटी माझ्या मनावर किंवा कुणाच्या मनावर काही होणार नाही आहे.
अध्यक्षांचा दबक्या आवाजामध्ये असाही सवाल आहे की लोकसभेला महाविकास आघाडीकडून मी जर का प्रयत्न केलो असतो, पवार साहेबांना जर का भेटलो असतो तर नक्कीच माझ्या पदरात पडले असती.
काय
केवळ आणि केवळ राजकारण करून मला लोकसभेपासून खेचून बाजूला घेतला असाही ते आरोप केला जातो.
कोणी केलं आहे, कोणी खेचलं आहे सांगावं ना त्यांनी. पवारसाहेबांच्या कानावर घालावं त्यांनी. जर कुणी जर त्यांना असं वाटत असेल की त्यांना कोणी जर डावलण्याचा प्रयत्न केला किंवा डावलला गेला असेल तर त्यांनी सांगावं, त्याचा खुलासा करावा, पवारसाहेबासमोर त्यांचं घराणं मांडावं. त्याला मांडायला कुणाचाच विरोध नाही आहे.
मग ही इतकी नाराजी ही अध्यक्षांची एवढी प्रक्षोभपणे दिसून येते ह्याला, आणि
कुठली नाराजी त्यांची मला माहीत नाही. त्यांची नाराजी पक्षाबद्दल असेल तर त्यांना विचारा ना, मला माहीत नाही.
मग तुमची नाराजी कशा ही?
माझी कुणाच्याबद्दल नाराजी नाही, माझी तब्येत बरी नाही.
मग तुम्ही आजारी, तब्येत बरी नाही, ही राजकीय तब्येत
आता माझी तब्येतीवरनं तुम्हाला कळते का नाही की मी माझी तब्येत कमी झाली का नाही?
नाही, मग हा राजकीय म्हणजे आजार आहे का?
नाही, राजकारणाचा काय, तब्येतीचा आणि राजकारणाचा काय संबंध आहे?
कोणाची तब्येत बिघडू नये असं थोडं राजकारण.
कारण कोठे परिवार खूप खूप तरबेज आहे हो अण्णा.
ह्या बघा मी काय सांगतो, ह्या बघा तुम्ही आत्तापर्यंत बोलणं वेगळं, मी आज माझं जवळजवळ 8 ते 10 किलो वजन कमी झालेलं आहे.
कसं आहे, राजकीय आजार हा एवढा समोरच्यालाही देतो आणि स्वतःही घेतो.
ह्याच्यावरनं तर दिसते का नाही मी आजारी आहे ते दिसते का नाही आजारी आहे ते?
डाईट करत असाल.
मी आजारी होतो तर आजारी होतो, त्याला काय, त्याच्यासाठी काय आजारी असताना नाही आलो म्हणजे मी काहीतरी वेगळा विचार करायला लागलो असा अर्थ काढण्यात चुकीचंच आहे ना ते.
बरं अण्णा, आणखी एक प्रश्न असा की बाबा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर कार्यकारिणीची कार्यकारिणी अद्याप जाहीर झाली नाही, ती जबाबदारी
त्या विषयात मी काय बोलू इच्छित नाही.
का हो अण्णा? का असं का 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 बोलू शकत नाही?
तुम्ही अध्यक्षाला विचारा, तो अधिकार अध्यक्षाचा आहे.
अहो आळं तुम्ही केले अण्णा.
मी काय म्हणतो, हा अधिकार अध्यक्षाचा आहे आणि अध्यक्ष जर ह्याच्यावर जास्त खुलासा काय देऊ शकतील, प्रदेशच्या त्यांचं काय झालं आहे बोलणं किंवा अजून कोणाशी काय झालं आहे, काय बैठका कुठं हे झालं आहे, कुठं थांबलं आहे, काय थांबलं आहे, कोणामुळं थांबलं आहे, ते त्याचा खुलासा ते देऊ शकतील. मी उगाच त्यांचा अधिकार घेणं चुकीचं होणार आहे ना.
आजच्या राजकारणाच्या सगळ्या जर का म्हणजे बघितलं तर कोठे परिवार हा नेहमीच एक हातचा ठेवूनच राजकारण करतो.
नाही, हातचा ठेवून कधीच केला नाही म्हणून तर अपयश येत गेलं आहे ना. आम्ही जर प्लेन माइंडनी सगळं राजकारण केल्यामुळं कुणाला फसवता आम्हाला आलं नाही म्हणून आम्हाला यश मिळालं नाही. फसवाचं राजकारण जर केलं असतं तर मी सुद्धा त्याचवेळी मागच आमदार झालो असतो.
नाही, पण असंही म्हणतात कर्म
फसवा फसवीचं राजकारण मला कधीच जमलं नाही आणि म्हणून मी मागं पडलो. जे काय बोलतो ते स्पष्ट बोलतो, त्यामुळं काही लोकांना माझं स्पष्टता कधी आवडत नाही आणि त्याच्यामुळं काही वेळी मला मी अडचणीत येत असतो.
अनेक वेळा म्हणजे मागील इलेक्शन विधानसभेमध्ये तुम्ही शिवसेनेत होता, नंतरनी परत राष्ट्रवादीमध्ये आला. आता पुढे भविष्यामध्ये जर का म्हणतोय मी, राजकारणावरच भाष्य करतोय, पण हे संकेतावर आहे म्हणून मी प्रश्न उपस्थित करतोय, संधी तशी मिळाली तर तुमची भूमिका काय असणार आहे?
हे बघा, तशी संधी मला अनेक वेळा आली होती, तुम्हाला पण माहिती आहे. पण मी एकदा निर्णय घेतला आहे, सोलापूरचं IT park झालं पाहिजे. सोलापूरला IT park फक्त पवारसाहेब आणू शकतात. मी अनेक वेळा स्टेटमेंट दिले आणि त्यांच्याकडनंच अपेक्षा मला मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यांनी माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवलेला आहे. त्यामुळं बाकीचे कोण काय म्हणतात किंवा काय म्हणत नाहीत ह्याला काही महत्त्व नाही आहे. पक्षाचा अध्यक्ष माझ्याबरोबर खंबीरपणे आहेत, त्यामुळं मला कोणाची पर्वा करायची गरज नाही.
आणि इतक्या शब्दाला जोर देऊन तुम्ही म्हणताय की खंबीरपणे तुमच्याबरोबर आहेत, आमच्याकडूनच्या शुभेच्छा.
आहेत ना. असं वाटत नाही का तुम्हाला?
पण
असं वाटत नाही का तुम्हाला पवारसाहेब?
असं मी कुठं म्हणालो, असं मी कुठं म्हणालो, असं मी कुठं म्हणालो, तुम्हीच म्हणालो खंबीरपणे.
मग तुम्ही म्हणा लागलाय ना की खंबीरपणे आहेतच माझ्या पाठीमागं. मी आहे ते आहेच सांगतो.
हां,
माझा नेता माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. माझ्या नेत्यांनी मला प्रवेश करताना सगळ्याला बोलवून, मला अंधारात प्रवेश दिलेला नाही आहे, सगळ्याला बोलवून सगळ्याशी चर्चा करून माझ्यावर जबाबदारी महापालिकेची असेल, विधानसभेची असेल, त्यांनी दिलेली आहे. आणि सगळेच जग जाहीर आहे की आज मी कुणीतरी उठून लगेच कालचं यश आलं म्हणून आज मी इच्छुक झालो आहे असं नाही आहे. मी प्रवेश करण्याच्या आधीपासूनच ह्या मतदारसंघात इच्छुक आहे हे मी साहेबांना सांगितलं आणि साहेबांनी सगळ्यांना बोलवून मिटिंग घेऊन सांगितलेलं आहे. मी काय आज आलेल्या यशामुळं लगेच बाशिंग बांधून उभारलेला पैकी नवरदेव नाही आहे.
बरोबर.
मी आधीपासून बाशिंग बांधून उभारलेला आहे आणि त्यामुळं माझ्या नेत्यांनी मला ऑलरेडी बाशिंग बांधायची परमिशन दिलेली आहे, त्याप्रमाणे मी आहे. त्यामुळं कुणावर अवलंबून किंवा कुणावर हे करण्याची गरज नाही आहे मला.
तीन तीन टर्म भाजपाच्या ताब्यात असलेला मतदारसंघ आता चौथ्यांदा खेचून आणायचा तुम्ही म्हणजे प्रयत्न करताय आणि हे किती मोठं आव्हान आहे असं तुम्हाला वाटतं?
बघा आज बात आहे ना, बघा ज्यावेळेस मी प्रवेश केला ह्या मतदारसंघात उभारायचं ठरवलं त्या 76,000चा लीड होता हे माहीत असतानाच मी प्रवेश केला आहे ना.
हो हो.
म्हणजे मी सगळी तयारी करूनच मी 76,000चा लीड तोडून सीट काढू शकतो हे कुठंतरी माझ्या मनामध्ये कॉन्फिडन्स आहे म्हणूनच मी तयारी केली आहे. त्यामुळं मला काय एवढं कोणाला घाबरायची गरज नाही आहे.
आता किती हजारचं म्हणजे तुम्ही काय कुठंपर्यंत पोहोचलाय?
आता कालच्या लोकसभेला 35,000 50% लीड कमी झाला आहे.
हो
आता उरलेला 50% 100% बदल दिसतोय. लोकांमधला जो उत्साह पाहिल्यानंतर लोकांमध्येच हे आहे की आता जे फसवे योजना सध्या चालू आहेत भाजप सेना युतीकडून आणि आता जे टेंडर्स 6-6, 8-8 वर्षापूर्वी निघाले त्याची कामं चालू झाली नाहीत.
हो.
आत्तासुद्धा लोकांना त्यांना वाटतं की आपल्याला वेड्यात काढता येते आणि आत्तासुद्धा ते टेंडर काढण्याचे कामं चालू आहेत आणि लोकांना फसवण्याचं काम चालू आहे. लोक स्वतः आता त्यांना नाकारा लागलेले आहेत. लोक त्यांच्याकडे गेल्यावर सुद्धा सांगायला लागले आहेत, 20-20 वर्ष तुम्हाला दिलं, 20 वर्षात तुम्ही आत्तापर्यंत फक्त नादीलाच लावला आम्हाला, आमच्यासाठी काहीच केलेलं नाही. ही लोकांमध्ये जाणीव झालेली आहे आणि लोक त्यामुळे खंबीरपणे माझ्या पाठीमागं उभारलेले आहेत.
ह्या मतदारसंघातला सर्वात मोठा दोन जाती समूह आहे, एक पद्मशाली आणि लिंगायत समाज. ह्याच्या बाबतीतलं तुमचं नियोजन हे तुम्ही करत असाल, अनेक वर्ष त्याच्यामध्ये सर्वे वगैरे केलाय, त्याच्यामध्ये तुम्ही कुठं बॅकफुटला दिसताय याच्यामध्ये?
बिलकुल दिसत नाही आहे, कारण आपल्याला माहिती आहे ह्यावेळेस लिंगायत समाजामध्ये सुद्धा जसं त्यांना न्याय द्यायला पाहिजे होतं त्यांना त्यांच्या लोकांनी दिलेलं नाही आहे. 20 वर्षात साधा लिंगायत समाजासाठी कुठलंही एखादी योजना आणली गेली नाही ना, महात्मा बसवेश्वरांचं स्मारक झालं नाही, त्याची साधी समिती झाली नाही, त्याच्यासाठी कुठलाही निधीसाठी प्रयत्न झाला नाही किंवा लिंगायत समाजासाठी असं काहीतरी ठोस जे काही समाजाच्या मागण्या होत्या त्यापैकी कुठलीही मागणीमध्ये त्यांच्या नेते ह्याच्यात काम करण्यामध्ये अपयशी ठरले हे सगळ्याला दिसून आलेलं आहे समाजालासुद्धा. त्यामुळे लिंगायत समाज जसं पद्मशाली समाज तर माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहेच, पण लिंगायत समाजसुद्धा
जाता जाता प्रश्न की बाबा ह्या शहर उत्तरमधल्या अतृप्त आत्म्याचा फायदा होईल?
100% होईल.
परिवर्तन ही काळाची गरज आहे, त्याप्रमाणे ह्यावेळेस परिवर्तन हे होणार आहे, हे लोकांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं कोण काय करतं याच्यापेक्षा लोकांनी जर एकदा इलेक्शन हातात घेतली, कालच्या वेळेस आपण बघितलं, लोकसभेला बघितले, लोकांनी एकदा इलेक्शन हातात घेतल्यानंतर मग ती कोणाचंच काय चालत नाही आणि तीच पुनरावृत्ती निश्चित आपल्याला विधानसभेत दिसणार आहे.
लोकसभेला बघितलं, देवेंद्र कोठे देखील आहेत भाजपामध्ये, त्यांचा काय फायदा तुमच्या रणनीतीला?
नाही नाही नाही, ते त्यांचा त्याचा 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 हे त्यांनीच त्याचं उत्तर देईल. तो का गेला काय नाही गेला मला काय त्याचं माहिती नाही, काय माझ्याशी काही चर्चा केलेली नाही. त्याच्या बाबतीत त्याला काय विचारायचं असेल तर त्यालाच विचारलेलं जास्त बरं होईल.
नक्कीच. सोलापूर शहर उत्तरच्या राजकारणामध्ये केंद्रबिंदू असलेल्या महेश कोठेंची भूमिका ही नेहमीच सोलापूरकर शहरांना ऐकण्याची आणि समजून घेण्याची म्हणजे खूप उत्सुकता होती आणि त्याच सगळ्या प्रश्नाची उकल आत्ताच महेश कोठे यांनी दिली आहे. येणारा काळच ठरवेल की विधानसभा ही महेश कोठे आणि विद्यमान आमदार यांच्यामध्ये जी लढत आहे ती लढत कशा पद्धतीने होणार आणि शिवाय ज्या पक्षाच्या आधारावर किंवा ज्या नेतृत्वाच्या आधारावर महेश कोठे यांनी विधानसभा लढवण्याचा निर्धार केला आहे ते त्या विचारावर, त्या निर्णयावर ते ठाम दिसतील का की विधानसभेच्या तोंडावर नेमकं महेश कोठे पुन्हा आणखी कुठे दिसतील हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. The brain news करता यासीन शेखसह मी नितीन पात्रे.